सोलापुरातील रोटी बँक संस्थेने केलेल्या एका हृदयस्पर्शी आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत अर्शद मुश्ताक खलिफा यांनी आपल्या वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळला. केक, फटाके, पार्ट्या आणि दिखाव्यावर होणारा खर्च वाचवून त्यांनी तोच पैसा गरिबांच्या पोटात अन्न म्हणून घालण्याचा निर्णय घेतला. अर्शद खलिफा यांच्या या स्तुत्य उपक्रमामुळे सोलापूर शहरात तीनशेहून अधिक गोरगरीब आणि गरजू लोकांना पोटभर जेवण मिळाले. एका दिवसाचा आनंद साजरा करण्याऐवजी त्यांनी अनेक भुकेल्या जीवांना समाधान आणि आशीर्वाद मिळवून दिला. रोटी बँकेने जनतेला आवाहन केले होते की वाढदिवसाचा वायफळ खर्च, केक, फटाके, पार्ट्या, शाल टाळा. त्याऐवजी आमच्यासोबत अन्नदान करून एक आदर्श वाढदिवस साजरा करा. संस्थेच्या या आवाहनाचा मुख्य उद्देश हा आहे की पैसा वाया न घालता तो सत्कारणी लावावा. संस्थेने या स्वेच्छेने अन्नदान करणाऱ्यांना पुष्पगुच्छ व मिठाई देऊन सन्मानित केले आणि त्यांच्याच हस्ते गरजू लोकांना जेवण वाटप करण्याची संधी दिली. विशेष म्हणजे रोटी बँक संस्थेला ऐंशी जी आणि बारा ए हे महत्त्वपूर्ण नंबर प्राप्त आहेत, जे त्यांच्या कार्याची अधिकृतता आणि पारदर्शकता दर्शवतात.
यावेळी संस्थेचे अध्यक्ष जमीरभाऊ पठाण, सोमनाथ उपासे, जुबेर सय्यद, समीर पठाण, सत्तारभाई शेख, भारतीय अमन ग्रुपचे आसिफभाई बागवान खलिफा, सईद बारी, उमेर बागवान, कासिम बागबान, बासित खलिफा, अफाक बागवान, दानिश खलिफा यांच्यासह रोटी बँक संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
चांगलं आहे.
कुठला गाव आहे आपला?
अकलूज.
अकलूज आहे का?
हां.
हां, जेवण व्यवस्थित आहे?
व्यवस्थित व्यवस्थित आहे जेवण, सगळं चविष्ट आहे आणि चांगलं आहे.
हां. समाजामध्ये काय तुम्ही संदेश देणार?
नाही, चांगलं आहे, समाजासाठी चांगलं आहे, लोकांसाठी, गोरगरिबासाठी चांगलं.
चांगलं आहे.
लोकांचं सेवा होते भरपूर.
चांगलं आहे.
हं.
दोन टाईम जेवण मिळतं आहे इथं.
तुमचा आम्ही आभार करताय.
हं.
सगळं खायला प्यायला आनंद आहे सगळं. पेशंट बी व्यवस्थित चांगलं होऊन जाते.
चांगलं आहे. ताई, तुम्ही बोला.
पेशंटचे नातेवाईक पुन्हा त्यांना जेवण भरपूर आहे.
हां.
बोला की मराठी.
जेवण चांगलं आहे, तर माणसांचं तुम्ही सुविधा करतायत, हे आम्हाला धन्यवाद आहे.
हं.
पाणी आहे, जेवण आहे, सगळं चांगलं आहे. सोय म्हणजे ही पण चांगली, ट्रीटमेंट पण चांगली आहे.
हं.
हे सगळं छत्रपती शिवाजी महाराजांचं हे ज्यांना कृपेना तुम्हाला पण चांगलं, आम्हाला पण चांगलं.
हो, चालेल.
शासकीय रुग्णालय जिल्हा सोलापूर येथे रुग्णांच्या नातेवाईकांना दररोज एक वेळचं जेवण, अ, रुग्णांच्या नातेवाईकांना दररोज एक वेळ संध्याकाळचं जेवण मोफत देण्यात येतो. मागील आठ वर्षापासून हे कार्य चालू आहे. फक्त गरजू लोकांचा आशीर्वाद घेण्यासाठी हे काम सातत्याने न चुकता चालू आहे. तर अ, यांचा या संस्थेचा एक नवीन उपक्रम चालू करण्यात आला होता की त्यामध्ये आपण आपला वाढदिवस साजरा करू शकतो, जेणेकरून जे या समाजामध्ये बाहेर जे वा वाढदिवस साजरा होतो त्यामध्ये वायफट खर्च करण्यात येतो. ते वायफट खर्च न करता आपण या गरजू लोकांसोबत अन्नदान करून रोटी बँक संस्थेतर्फे सोबत आपण त्या वाढदिवस साजरा करू शकतो. तर या आव्हानाला आ- आमचे लहान भाऊ व मार्केट यार्डचे सुप्रसिद्ध व्यापारी अर्शदभाई खलिफा यांनी सकारात्मक प्रतिसाद दिले आणि आपला आज वाढदिवस वायफट खर्च न करता या गरजू लोकांसोबत साजरा केले. यांचा मी आभार मानतो आणि आणि यांना शुभेच्छा देतो की यांच्या हाताने असंच समाजामध्ये चांगले काम व्हावं आणि जनतेला आवाहन करतो की आपण या रोटी बँकेला मजबूत करावं. आणि यांचा उद्देश आहे की संध्याकाळचं ज्या जेवण चालू आहे असंच दुपारचं सकाळचं पण जेवण द्यावं यांची इच्छा आहे. तर आपल्या सपोर्टची त्यांना गरज आहे. तर एवढं सांगून मी आपले शब्द संपवतो.